नमस्कार, हर्ष मनाचेमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. 2 दिवसापूर्वी देवी आई महाकाली तिच्या माहेरी गेलेली होती. ते आज आपण काही निवडक क्षण आहेत ते मी दाखवणार आहे. यामधून तुम्हाला यातून थोडक्यामध्ये थोडीफार मी माहिती देण्याचा प्रयत्न करत आहे. हे आहे देवी महाकालीचं मंदिर. आडिवरे येथील प्रसिद्ध जागृत असं देवस्थान आहे. 12 वाड्यांची ही देवी आहे. ज्यावेळीला देवीला माहेरी जायचं असतं त्यावेळेला देवी कौल देते आणि कौलमधून ठरवलं जातं की एक दिवस ठरवला जातो की कधी माहेरी जाणार. त्या दिवशी देवी ढोल ताशांच्या गजरामधून आडिवरे इथून वेत्ते इथे जाण्यासाठी निघते. पाहू शकता, स्वारी आता निघालेली आहे वेत्ते इथे जाण्यासाठी, देवीच्या माहेरघरी निघालेली आहे. खूपच धावत पळत अशी ही पालखी निघालेली असते. आता इथे बाजूने रस्ता चांगला असताना देखील देवी ह्या बाजूने येत आहे. देवीचा रस्ता हा अजूनही जिथून देवी आलेली होती, ज्यावेळी पहिल्या सुरुवातीला देवी जिथून आलेली होती ती त्याच रस्त्याने देवी परत आपल्या माहेरी जाते. पाहू शकता किती उत्साहामध्ये भाविक भक्त सर्व एकत्र येऊन देवीचा हा सोहळा पाहण्यासाठी येतात. इथे माहेर वसनी सर्व सासर सगळेच भाविक भक्त हा सोहळा पाहण्यासाठी लांबून येतात. हा आहे देवीचा जुना रस्ता. अजूनही ह्याच रस्त्यावरून देवी आपल्या माहेरी येते. पाहू शकता देवी किती उत्साहामध्ये सर्व भाविक भक्त येत आहेत. हे आहे देवीचं माहेरघर वेत्ते येथे. आडिवरेपासून 4 किलोमीटरवर आहे. देवी आता विराजमान झालेली आहे तिच्या स्थानावर. इथे अनेक माहेरवासी असतील किंवा पाहुणे असतील, हे येऊन देवीची भेट घेतात, देवीला ओटी भरतात. यानंतरला देवी परत आपल्या घरी येण्यासाठी निघालेली आहे. एक गंमत वाटते की ज्या वेळेला ही पालखी निघते ना माहेरी जाण्यासाठी, त्यावेळी इतके धावत पळत जात असतात आणि तिथून जेव्हा परतीचा प्रवास होतो आणि ही पालखी माहेरी जाताना कुठे थांबत नाही बरं का. ज्या वेळेला ही पालखी देवी आपल्या घरी येते, आडिवरेमध्ये परत निघते, त्यावेळी मात्र सर्व ठिकाणी थांबून सर्वांची भेट घेत घेत अशी येत असते. जाताना मात्र ही पालखी थांबत नाही कुठे, येताना थांबत थांबत येते. खूप छान असा हा सोहळा पाहण्यासारखा असतो. पाहू शकता किती सुंदर असे सजवलेले आहे. आई महाकाली आडिवरे येथील हे देवस्थान आहे. खूप जागृत असे देवस्थान आहे.